थोडस नॉर्मल ऐकू द्या. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. एकच टाळी आली पाहिजे आणि एकच स्वर आला पाहिजे. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. वा वा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा
तुम्ही एकदा त्यांच्याकरता टाळी वाजवा बरं. आता आपला आवाज त्यांच्यापेक्षा जोरात आला पाहिजे बरं. त्यांची गाडी कधी माग कधी पुढे होत होती, पण आपली गाडी एक साथच चालली पाहिजे, एका स्वरात म्हणणार ना भजन. टाळीकडे लक्ष द्या, एकच टाळी वाजली पाहिजे. एक होतं थोडस. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. वा वा. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जनाबाई, मागच्या मावशी म्हणत नाही. नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई.
सोपान काका मुक्ताबाई.
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई.
सोपान काका मुक्ताबाई.
वाजवा आता जोरदार टाळी आमच्यासाठी.
कधीतरी भजन केलं पाहिजे, परमार्थ केला पाहिजे. प्रपंचातून काही सेपरेट वेळ काढायचा नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आपल्या हाताला कामी, आपल्या पायाला कामी, आपल्या डोळ्याला कामी, पण तोंडाला काही काम आहे का? बडबड केल्याशिवाय आपल्या तोंडाला दुसरं काही सुद्धा काम. मग सकाळी उठल्या उठल्या शेजारणीला बडबड करण्यापेक्षा, शिव्या देण्यापेक्षा करडाव घालून, कुत्र्याव घालून, मांजराव घालून, कशावर तरी घालून द्यायची. मग त्याच्यापेक्षा सकाळी उठल्यापासूनच त्या देवाचं नाव घ्यायला चालू करा. एखाद्या माता माऊलीचा जर मालक पित असेल, आपल्या इकडे पितात का? आमच्या इकडे पितात. किती जणींचे पितात? हात वर करा बरं. घरी गेल्यावर सुजूस्तवर मारतील. हात वरीच का केला असेच म्हणतात ना इकडं. नका करू, तुमच्याच मनात ठेवा. आपला पेतो आपला पेतो. फक्त आता एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या नवऱ्याची दारू सुटावी, वाटतं ना महाराज? आतापर्यंत दारू संपली नाही हो. कधी ऐकलं का भट्टीमधली दारू संपली, कंपनी बंद पडली दारूची? ऐकलं का? अजिबात नाही ऐकलं महाराज. दारू संपली नाही, गुटखा मावा संपला नाही, सिगारेट संपली नाही, बिड्या संपल्या नाहीत, पण या दारूनं, या सिगारेटनं आमची तरुण मात्र नक्कीच संपवली, आमची तरुण संपवली. मग या व्यसनापासून महाराज लांब व्हा. माता माऊल्यांनो ऐका, तुम्हाला जर वाटत असेल आपल्या मालकाची दारू सुटावी, काहीच करायचं नाही. फक्त तुमच्या नावावर जेवढी काही जमीन आहे ती माझ्या नावावर करून द्या, मग उपाय सांगते. असं नाही करायचं. बघा, उपाय सांगणार आहे मी, पण तुम्ही ऐकणार आहेत का? तरच सांगायला सांगू का? पण उद्यापासून तो उपाय केला पाहिजे. करणार की नाही? काहीच नाही करायचं. फक्त स्वयंपाक करायला लागला की सगळा स्वयंपाक होईपर्यंत तुमचा कुठलाही एक देव असेल, मी कोणत्याच देवाचं नाव सांगणार नाही, तुम्ही कुठल्याही एका देवाचं नामस्मरण करत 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 तो स्वयंपाक करा. फक्त 2 महिने तो स्वयंपाक करा, तिसऱ्या महिन्याला तुमच्या नवऱ्याची दारू सुटलेली असेल. फक्त एवढा उपाय करा. असो, एकदा सगळ्यांनी हातानं टाळी आणि मुखानं भजन करा. माता माऊली मागाशी कोण उठून आले ते त्यांनी हार घालायला उठून या. विठोबा रखुमाई. टाळी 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 वाजवा, भजन करा.
हरे विठोबा रखुमाई,
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. खऱ्या अर्थानं ज्या आई बापाच्या घरामध्ये जे आईबाप परमार्थ करतात, भक्ती करतात, त्या लेकरांना टाळी वाजवा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, हे सांगायची गरजच पडत नाही महाराज. कारण आपली आईबाप काय करतात, लहान लहान लेकरं त्या गोष्टीचं निरीक्षण करतात. लहान लेकरांना काही शिकवायची गरज पडत नाही. एकदा का त्यांनी डोळ्यानं पाहिलं तर ती लेकरं बरोबर आपले आईबाप जसं वागतील, जसं बोलतील तसं बोलण्याचा प्रयत्न करतात. पण लहान लेकरांचं एक असतं महाराज, चांगल्या गोष्टी पटकन आत्मसात होत नाही, पण वाईट गोष्टी पटकन आत्मसात झाल्याशिवाय राहत नाही. जर लहान लेकराच्या बापानं जर त्या लेकरासमोर शिवी एखाद्याला दिली तर लेकराला ती शिवी शिकवावी लागत नाही. दुसऱ्याच मिनिटाला ती बापाला शिवी देतं आणि त्यावेळी बापाला हसू येतं, माझा पप्पा मला शिवी देतोय.
लेकरू लहान आहे तोपर्यंत कौतुक वाटतं महाराज, पण वाटत असेल आपल्या लेकरावरती चांगले संस्कार व्हावेत तर आपण त्याच्या समोर चांगलंच बोललं पाहिजे, चांगलंच वागलं पाहिजे, त्याच्यासमोर परमार्थ केला पाहिजे, भक्ती केली पाहिजे, देवाच्या दारामध्ये त्याला घेऊन गेलं पाहिजे. कारण आज काय लोप पावत चाललंय तर आपली संस्कृती लोप पावत चालली आहे, आपला धर्म लोप पावत चाललेला आहे. कधीतरी जागे व्हा. आज कथा, कीर्तन, प्रवचन मुस्लिम समाजामध्ये त्यांची मुलं कितीही मोठ्या पोस्टवरती जाऊ द्या, वकील होऊ द्या, डॉक्टर होऊ द्या, कलेक्टर होऊ द्या, मोठ्या कितीही मोठ्या पोस्टवरती गेला तरी त्यांचं लेकरू नमाज अदा करायला जातच. नमाज अदा करताना आपले गुडघे खाली टेकून खाली बसून आपलं मस्तक खाली टेकवतच. पण आमचं लेकरू डॉक्टर झालं, वकील झालं, इंजिनियर झालं, कलेक्टर झालं तर त्या लेकराला कीर्तनात टाळी वाजवायची लाज वाटते बाबा, कीर्तनामध्ये बसायची लाज वाटते. अहो आमच्या देवासमोर हात जोडायची लाज वाटते त्या लेकराला. कारण काय, आज कुठेतरी परमार्थिक संस्कार त्याच्यावरती कमी होत आहेत. आज प्रत्येक आई बापाची इच्छा आहे आमच्या लेकरांना सुशिक्षित झालं पाहिजे, सुशिक्षित आमचं लेकरू व्हावं. इथे नाही शिक्षण मिळालं तर नांदेड सारख्या शहराच्या ठिकाणी आमच्या लेकराला शिकायला पाठवतात. खरंय की खोटं आहे का? आमचं लेकरू सुशिक्षित झालं पाहिजे, आमच्या लेकरांना चांगले पैसे कमवले पाहिजे, आमच्या लेकराला कुणासमोर हात जोडावे नाही लागले पाहिजे, आमचं लेकरू श्रीमंत झालं पाहिजे, आमचं लेकरू सुशिक्षित झालं पाहिजे. बाबा तुमचं लेकरू फार श्रीमंत होईल, ते फार पैसा कमवेल, सुशिक्षितही होईल, पण ते तुमचं सुशिक्षित श्रीमंत झालेलं लेकरू मळक्या धोत्रामध्ये जो त्याचा बाप आहे, ज्याची टोपी आजही मळलेली, ज्याचा सदरा आजही फाटलेला आहे, ज्याच्या धोत्राला आजही ठिगळं पडलेली, ज्याची आई 1 रुपयाच्या नाण्या एवढं कुंकू लावते, ज्याच्या आईचा पदर डोक्याच्या खाली काही आलाच नाही, ज्या आईला थोडा मोठ्यांमध्ये बोलायचं आजही माहिती नाही, त्या आई बापाला सांभाळेल की नाही याची गॅरंटी देता का तुम्ही मला? देता का? नाही देता येणार. का? तर शिकलेल्या मुलांना लाज वाटते, आमचा बाप धोतर घालतो, ह्याला शहरात नेलं तर लोक नावं ठेवतील. आमचा बाप मळलेली कपडे घालतो, आमचा बाप गावंढळ आहे, आमचा बाप अडाणी, आमची आई अडाणी आहे, 2-2 डझन बांगड्या घालते हातामध्ये. त्या आई बापाची लाज वाटते आमच्या मुलांना. ऐका, तो श्रीमंत झाला, तुमचा मुलगा सुशिक्षितही झाला, पण लेकराकडे कमी काय पडलं तर ते परमार्थिक संस्कार कमी पडले. पण त्याच तुमच्या लेकराला बाबा सुशिक्षित बनवा, शिक्षण ही काळाची गरज आहे. पैसाही कमवायला शिकवा, कारण धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी पैशावालेला समाजामध्ये किंमत आहे. पैसाही कमवायला शिकवा, पण या शिक्षणाबरोबर या श्रीमंती बरोबर परमार्थिक संस्कार द्यायला विसरू नका. कारण पैशाच्या जोरावरती तुम्ही आज तुमच्या मुलाला जर एखाद्या शाळेत ऍडमिशन मिळत नसेल, ते ऍडमिशन तुम्ही विकत घ्याल पैशाच्या जोरावरती. त्या पैशाच्या जोरावरती एखादी डिग्री मिळत नसेल, ती डिग्री विकत घ्याल. आज पैशाच्या जोरावरती माणूस माणसाला विकत घेतोय, खरे की खोटे? पैशाच्या जोरावर जगाच्या बाजारातील प्रत्येक गोष्ट विकत घेता येते, पण महाराज एक गोष्ट अशी की ती कधी विकत मिळणारच नाही, ती म्हणजे संस्कार. आज संस्कार या जगाच्या बाजारात विकले जात नाही. संस्कार देणारी कुठली कंपनी निघाली नाही. संस्कार जर कुठे मिळतात तर ते फक्त आणि फक्त आपल्या घरामध्ये, आणि ते आपल्या घरचेच देऊ शकतात. ऐका, तुमच्या लेकराकडे जर परमार्थिक संस्कार असतील, श्रीमंत बनवा, त्याला सुशिक्षित बनवा. पण ऐका, तुमचं ते परमार्थिक संस्कार असणारं लेकरू पत्र्याच्या घरामध्ये राहील का स्लॅबचं घर बांधेल का शहराच्या ठिकाणी राहील मला माहिती नाही, पण तुमच्या लेकराकडे जर परमार्थिक संस्कार असतील तर ते लेकरू स्वतःच्या आई बापाला त्याच घरात घेऊन राहील याची मी गॅरंटी देते, कारण त्याच्याकडे परमार्थिक संस्कार असतील. म्हणून आपल्या लेकराला परमार्थिक संस्कार द्यायला चालू करा. कारण या भरकटलेल्या जगाला जर वाम मार्गातून कोण बाहेर काढत असेल तर तो आमचा वारकरी संप्रदाय, ते भजन आहे, ते कीर्तन आहे, ते परमार्थिक संस्कार आहेत. म्हणून आपल्या लहान लहान लेकरांना परमार्थिक संस्कार द्यायला विसरू नका. कारण कलियुगाचं वारं फार सोसाट्यानं वाहतंय, कलियुगाचं वारं फार सोसाट्यानं वाहतंय. तुम्हीही आणि आम्हीही आमच्या डोळ्यांना आज काय पाहतोय, आमच्या कानानं काय ऐकतो, आता या गादीवरती सांगायची गरज नाही, आज प्रत्येकाला माहिती आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं लेकरूही त्या कलियुगाच्या वाऱ्यामध्ये वाहून जाऊ नये म्हणून आपल्या लेकराला परमार्थिक संस्कार द्यायला चालू करा. ते आम्ही दोघाही नवरा बायकोनं या वर्षी ठरवलं, कारण गेल्या 3 ते 4 वर्षापासून मी माझ्या हंगेवाडी गावामध्ये हंगेश्वर आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर भरवते. 1 महिन्याचं माझं बालसंस्कार शिबिर असतं. ते 1 महिन्याच्या कालावधीमध्ये कुणाचंच लेकरू कीर्तनकार होत नाही, प्रवचनकार होत नाही, लगेच ते कीर्तन करायला लागणार नाही. पण आम्ही बालसंस्कार शिबिर का भरवतो, तर त्या लहान लेकराच्या मनावरती ते परमार्थिक संस्कार होतात आणि खऱ्या अर्थानं ते लेकरू कीर्तनकार जरी नाही झालं, ते लेकरू प्रवचनकार जरी नाही झालं तर ते लेकरू वाम मार्गाला मात्र जाणार नाही, हे निश्चित आहे.
आम्ही त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना हरिपाठ, पावल्या, भजन, अभंग, प्रार्थना, आपले आई वडिलांचं आपल्या जीवनामध्ये काय महत्व आहे त्या लेकरांना सांगण्याचा प्रयत्न करतो. पण अनेक लोकांचे कॉल्स येतात की ताई आम्हाला आमची लेकरं शिक्षण संस्थेमध्ये टाकायचे आहेत, तुमची संस्था आहे का? आता 2-3 वर्ष 3 वर्षापासून आम्ही ते शिबिर करतो, पण आमचे दररोज 2 कीर्तन आहे, आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता. पण आता मात्र कळालं की त्या गोष्टीची गरज समाजाला आहे. कारण जर आळंदीमध्ये पाहायला गेलं तर आज आळंदीमध्ये पैसा भरपूर घेतला जातो, पण शिक्षण योग्य मिळत नाही. मग आम्ही या वर्षी ठरवलं, येत्या जून महिन्यामध्ये मी माझ्या हंगेवाडी गावामध्ये श्री संत बाळूमामा, श्री संत ज्ञानोबाराया बहुउद्देशीय वारकरी शिक्षण संस्था चालू करते. जर तुमच्यातलं कुणाचं लेकरू जर या संस्थेमध्ये पाठवायचं असेल तर नक्की संपर्क साधा. जर कुणाचं लेकरू अनाथ असेल तर त्या मुलांना फुकट शिक्षण दिलं जाईल, ते लेकरांना फ्री शिक्षण दिलं जाईल. कारण ज्याची सोयच नाही, ज्याच्या पाठीमागं कुणी पाहायलाच नाही, त्याचा सांभाळ आम्ही करणार आहोत, त्याला शिक्षण आम्ही फुकट देणार आहोत. असो या गादीवरती बोलण्याचा प्रयत्न करत असताना जर माझ्याकडून कोणाला अपशब्द गेला असेल, जर बोलण्याच्या ओघात माझ्या मुखातून एखादा अपशब्द गेला असेल, माझ्या बुद्धीचे माझ्या वाणीचे दोष म्हणून माझा मला परत करा. अभंगाचे 2 चरण माझ्या बुद्धीप्रमाणे सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. मला आज आमच्या प्रकाशदादांनी सांगितलं होतं, म्हणले ताई लोक फार बोर झालेले आहेत, त्याच्यामुळे अध्यात्मही सांगा आणि त्याच्यातून काही विनोद होईल असंही सांगा. पण आमच्या दादांची फार इच्छा आहे की बाळूमामांची गाणी झाली पाहिजेत. फक्त 5 मिनिटं तुमची जास्त येईल, काही अडचण नाही ना? तुम्ही जर माझ्या पुढे बसून जांभळ्या दिल्या तर मला झोप येणार नाही का?